लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
गॅस सिलेंडरच्या स्फोटात जखमी झालेल्या रणधीर परिवाराला मदत. ग्रामपंचायत सावळी विहीरच्या वतीनं तातडीची मदत. बातमी आहे शिर्डीमधून. सावळी विहीर येथील सोपान सयाजी रणधीर यांच्या राहत्या घरात गेल्या दोन दिवसापूर्वी गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्याने त्यांची सुनबाई सपना सिद्धार्थ रणधीर वयवर्ष पंचवीस व नातू गौरव हे भाजले आहेत. दोन दिवसापूर्वी सायंकाळी सहा ते सात वाजण्याच्या दरम्यान सपना रणधीर चहा करण्यासाठी घरामध्ये आल्या असता गॅस पेटवता क्षणीच गॅस सिलेंडरचा भडका झाला. यावेळी सपना व त्यांची मुलं चाळीस ते पन्नास टक्के भाजल्याने त्यांना ताबडतोब लोणी येथील प्रवरा हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. सदर घटना ही गॅस सिलेंडर लीक असल्यामुळे झाली असल्याचे प्रथमदर्शनी अशी गावात चर्चा आहे. या स्फोटामध्ये झालेल्या दुर्घटनेत घरातील सर्व वस्तू जळून खाक झाल्या आहेत. या परिवारासाठी तातडीने मदतीची म्हणून सावळीविहीर ग्रामपंचायतच्या माध्यमातून उपजीविकेसाठी लागणाऱ्या वस्तू, भाजीपाला, अन्न शिजवण्यासाठी लागणारी भांडी, किराणा सामान, कपडे, चटई, रग, कुकर वस्तू ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्यांना देण्यात आल्या. या प्रसंगी सावळीविहीर ग्रामपंचायतीचे सरपंच उमेश जपे, ग्राम विस्तार अधिकारी कारले भाऊसाहेब, माजी सरपंच सोपानराव पवार, राहता कृषी बाजार उत्पन्न समितीचे संचालक शांताराम जपे, गणेश कापसे, गणेश आगलावे, पोलीस पाटील संगीताताई वाघमारे, सुरेश वाघमारे, कैलास पळसे, ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते.
आपल्या गावातील रणधीर यांचं कुटुंब बाहेर कामावून आल्यानंतर त्यांचा मुलगा, सून आणि नवरा बायको आणि एक नातू असं कुटुंब राहतं. दोघी सासू सुना कामावरून आल्या आणि मुलगा कामावर गेला होता आणि रणधीर पण बाहेर होते आणि तिने दार उघडलं आणि त्याच्या आधी वीस मिनिट टाकी जोडून गेला होता तो टाकीवाला, गॅसवाला माणूस. आणि वीस मिनिटांनी दार उघडलं, मध्ये गेली चहा करायला, गॅस पेटवला आणि स्फोट होऊन त्या स्फोटामध्ये तिचा लहान बाळ जवळपास पन्नास टक्के भाजले आणि ती सुद्धा पंधरा वीस टक्के भाजलेली आहे. या कुटुंबावर हा फार मोठा आघात झालेला आहे. त्या आघातातून ते बाळ सावरावं, ती सावरावी आणि या कुटुंबाला परत उभारी मिळावी या दृष्टीने आम्ही गावकरी सगळे प्रयत्न करत आहोत. आमच्या सगळ्यांच्या सहकार्याने आम्ही आपलं त्यांना संसार उपयोगी वस्तू थोड्याफार प्रमाणात ज्या रोजच्या दैनंदिन जीवनासाठी लागतात त्या, काही किराणा, काही भाजीपाला असं एक थोडक्या प्रमाणात ग्रामपंचायत माध्यमातून त्यांना देत आहोत. ते त्यांनी स्वीकारावं आणि आम्ही सदैव त्यांच्याबरोबर राहू गाव या नात्यानं आणि त्यांना नेहमी सहकार्य करू अशी सरपंच या नात्याने ग्वाही देतो.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी शिर्डी प्रतिनिधी राजेंद्र दुनबले, अहमदनगर.